नमस्कार मित्रांनो, Mahiti Sevaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यातील महिलांना स्वतःचा एखादा घरगुती लघुउद्योग सुरू करता यावा या उद्देशाने महिला व बालकल्याण विभागामार्फत मोफत पीठ गिरणी योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर आज आपण मोफत पीठ गिरणी योजना या योजनेची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या Mahiti Seva या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. महाराष्ट्र राज्यातील महिलांचा सामाजिक तसेच आर्थिक विकास करण्याच्या उद्देशाने पिठाची गिरणी योजनेचा उद्देश आहे. महिलांना ग्रामीण भागातच एक घरच्या घरी एखादा उद्योग सुरू करता यावा व थोडेफार पैसे कमवता यावेत, जेणेकरून त्या आपल्या कुटुंबाच्या आर्थिक गरजा पुऱ्या करू शकतील, यासाठी या योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. मोफत गिरणी वाटप योजनेअंतर्गत दिले जाणारे आर्थिक अनुदान किती असणार आहे? तर पिठाची गिरणी योजनेअंतर्गत लाभार्थ्यास पीठ गिरणीच्या एकूण किमतीच्या शंभर टक्के अनुदान दिले जाते. तर आता आपण मोफत पीठ गिरणी योजनेच्या नियम व अटी बघणार आहोत. अर्जदार महिला महाराष्ट्र राज्याचे मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. फक्त महाराष्ट्र राज्यातील महिलांनाच या योजनेचा लाभ दिला जाईल. महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील महिलांना पिठाची गिरणी योजनेचा लाभ दिला जाणार नाही. फक्त ग्रामीण भागातील महिलांनाच या योजनेचा लाभ दिला जाईल. शहरी भागातील महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. फक्त आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील महिलांनाच या योजनेचा लाभ दिला जाईल. अर्जदार महिलेच्या कुटुंबातील कुणी सदस्य शासकीय कार्यालयात नोकरी करत असता कामा नये. अर्जदार महिलेने केंद्र किंवा राज्य शासनाद्वारे एखाद्या योजनेअंतर्गत पीठगिरणीचा लाभ मिळवला असेल तर अशा परिस्थितीत त्या महिलेला या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. एकाच कुटुंबातील अनेक मुली किंवा महिला जरी या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असल्या तरी त्यातील एकाच मुली किंवा महिलेला या योजनेचा लाभ घेता येईल. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अर्जदार महिलेचे वय अठरा वर्ष ते साठ वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. अर्जदार महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजारापेक्षा जास्त असता कामा नये. मोफत पीठ गिरणी योजनेअंतर्गत आवश्यक कागदपत्रे कोणकोणते असणार आहेत? अर्ज, आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, कुटुंबाचा उत्पन्न दाखला, वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजाराच्या आत असणे आवश्यक, अनुसूचित जाती जमातीचा जातीचा दाखला, बँक खात्याचा तपशील. अर्जदार यांचे बँक खात्यावर अनुदान वर्ग करण्यासाठी अर्जदार यांचे बँक पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स, यावर अर्जदाराचे नाव, बँकेचे नाव, शाखा, खाते क्रमांक, I F S C code नमूद असावा व हे बँक खाते सुरू असल्याबाबत मागील तीन महिने खात्यात व्यवहार झालेल्या पानाची झेरॉक्स प्रत जोडावी. व्यवसायासाठी जागा उपलब्ध असल्याबाबत नमुना आठ चा घराचा उतारा जोडावा. विद्युत पुरवठा सोय असल्याबाबत एम एस सी बीच्या नजीकच्या बिलाची झेरॉक्स प्रत, mobile number, email I D, passport आकाराचा फोटो, प्रतिज्ञापत्र. पिठाची गिरणी योजनेअंतर्गत अर्ज कोठे करावा? पिठाची गिरणी योजनेचा अर्ज आपल्या क्षेत्रातील ग्रामपंचायत किंवा जिल्ह्यातील महिला व बालकल्याण विभागात करावा. तुम्हाला मोफत पीठ गिरणी योजनेची माहिती मिळाली आहे, तरीसुद्धा तुमचे योजनेसंबंधी काही प्रश्न असल्यास आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या हक्काच्या Mahiti Seva या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारची नवनवीन माहिती सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.